नमस्कार. मंत्री नितेश राणे यांनी सोलापूर वाखरी इथं आषाढी वारीत सहभागी होऊन संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतलंय. याबद्दल सामाजिक मंचावरून मंत्री नितेश राणे यांनी माहिती देताना सांगितलंय की त्यांचा हा आध्यात्मिक अनुभव म्हणजे भक्ती आणि संस्कृतीचा दिव्य सोहळा होता. शेकडो वर्षांची वैभवशाली परंपरा असलेली आषाढी वारी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे प्रतीक आहे. महाराष्ट्रभरातून लाखो वारकरी दरवर्षी भक्तिभावात आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी पायी पंढरपूरला येत असतात. हा केवळ एक प्रवास नसून आत्मशुद्धीचा आणि समर्पणाचा सोहळा आहे, असंही मंत्री नितेश राणे यांनी सामाजिक डिजिटल मंचाद्वारे सांगितले. यावेळी सर्व वारकरी बांधवांचा प्रवास सुखाचा हो अशी प्रार्थना त्यांनी विठ्ठलाच्या चरणी केली आहे आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी बांधवांशी संवाद साधण्याची आपल्याला अनुभूती मिळाली, असंही त्यांनी सांगितलंय. भक्तिरसाने ओतप्रोत भरलेल्या या पवित्र क्षणांनी मनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे, अशी ही अनुभूती त्यांनी स्पष्ट केली आहे. मंत्री नितेश राणे यांना यावेळी सामाजिक मंचावरून विविध स्तरावरून शुभेच्छा आलेल्या आहेत.